मी आली आहे गावाला. तर हे आमचं गावाकडचं घर पूर्ण हिरवळीत हिरवळीत आहे आणि घरात चालू आहे दिवाळी बनवायची तयारी, दिवाळीचं फराळ. आई, ननंदबाई आणि मी, आम्ही तिघी बनवतोय. तर आता प्रोसेस चालू आहे अनारसे बनवायची, जी की माझ्या नंदेला आवडतात. बाकी माझी दिवाळी, अरे आपल्याला चिवडा आणि मला आवडतात तिखट शंकरपाळ्या, त्या सगळ्यात पहिले बनवलेल्या आहेत आईनी. आणि आता अनारसे बनवायचे ते. चलो प्रोसेस दिखाएंगे. अनारशावर नाव कोणाचं आलं? भाऊच आलं, भाऊच आलं.
माझ्या भावाचं आले
पुढे गेला टीच तीच दिसतोय फक्त, बाकीच निम्मे तुटले नाही बघ, असा एवढाच दिसतोय. बाकी तुझ्या मोठ्या भावाचं तर आलं बी नाही.
आणि मी दाखवलं, मी दाखवलं.
मग कुठे दाखव, दाखव. आलंय का? अरे आलं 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 आलं.
हे बघा बाबा, हे बघ, हे माझ्या बाबांचं आहे.
हा बनवलं, बनवलं कुणी?
खोटं बोलली ना, खोटं बोलली ना, ब्रँड हॅ
भाऊच्या वहिनीनी.
काय पुरावा? हे बघ, हातात कोणाच्या दाखवलं कोणी? पुरावा माझ्याकडे.
हॅडे
दे दे तेवढं करून चल.
सुके पण ते अनारसे सगळ्यात नंतर झालेत. पहिले तिखट शंकरपाळ्या आणि चिवडा झाले.
सगळ्यात आधी माझ्या
खायला हातात काय आलं पहिलं?
अय भिजायला माझी प्रोसेस चालली. तुमच्या दुकानातच होतं तेव्हा सामान.
खायला पहिलं कुणाचं आलं होतं?
हप, माझं झालं पहिले.
हॅडे
लाडत नाही यायचं.
उरक पाटापाटा.
आईने माझं केलं आधी.
आईने तुझं नाही केलं आधी, आईने माझं केलं. आई दरवर्षी दिवाळी करताना सगळ्यात पहिलं माझं केलं.
आईने माझं केलंय, मला बाकी माहित नाही.
दे उठ.
योग आई तुझा मान ठेवायला, आई उगा मान ठेवायला म्हणून म्हणते तुझा. बाकी आईचा बाकी काही दुसरा उद्देश नाही.
नसू दे उरक.
लेकीला वाईट नको वाटायला म्हणून आई तुला मानपान देती. बाकी आईचा जीव जादा मायावर आणि भाऊवर आहे. आईचा जीव माझ्यावर आणि भाऊवर आहे.
आई आई माझ्या आणि तुझ्यात आज जुजपणा करते.
हा मग भाऊला आणि मला जादा जीव लावते आई. होय बाहेर चल.
काय पाहिजे का?
मग आखाने नाही तुला लाडू नुसते गळत मग.
हम्म भाऊच्या लाडूत अर्धा लिंबू नको हाय ना आई? सुखी
किती कसं केलं तर ते बॉम्बाला नसतं मला.
कोण भाऊ ना?
हम्म. म्हणूनच नाही टाकलं काजू बदाम.
टक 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 त्या लाडूला बघ किती बंदुके ठेवले. तर अख्खा पुडा तिथं ठेवला आणि ह्यो हा लाज आहे काही तुला? सांग काय भाऊला?
सांग बरं, सांग बरं.
हा पुराव्यासहित व्हिडिओ दाखवेन मी.
हा दाखव ना, सांग.
हा त्याच्यात त्याच्यात तुकडं करून टाकी ती. म्हणजे एका मनुक्याचे दोन करी ती, दोन नाही सहा केले, दोन तीन केले एका मनुक्याचे. अगं कुठं फेरशीन सुके, मरशीन मरशीन, लाज वाटत नाही तुला?
मी का मारणार मी का मारणार आहे?
आता तुझा भाऊ करी ती, मोठ्या भावाला जीव लावित नाही, बारक्या भावाला जीव लावित नाही. हा लावितीच तू करीतीच तशी.
द्या दे आग लावून अजून दे. बाक भाऊचा ये
काय
तेवढा ठोल्याच आहे बरोबर.
हम्म
तर मोठ्या जीव लावला की काढून घेतो आळूच.
काय चुकी करतो तुझं नाव होते बाई.
सुके भाऊच्या लाडूत बदाम टाक.
थोडी साखर आधी थोडं.
हे बघा, भाऊच्या वहिनीने सांगितलं तसा. वर घे, वर.
मी नाही सांगितलेलं.
भाऊच्या वहिनीने सांगितलं तसा मेनू केलेला आहे. मला रव्याचे लाडू येत नाही बरं का.
मला मला लाडू येतात का?
हा, भाऊच्या वहिनीने सांगितलं तेवढा मटेरियल घेतलं बरं का, लक्षात राहू दे.
अरे तुषाला लय चांगलं माहितीये मी अं, सुगरण चांगली आहे पण एवढी तेवढी फार एवढी नाही का तुला लाडूची रेसिपी सांगण्या जोगी. ओके, अशा दिसत सुद्धा नाही बदाम आणि त्या मनुक्यांचे तुकडे तुकडे करून टाकलेले ते मनुके. राम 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 राम, आपल्याला तर खाक पटलं नाही बाई.
फक्त ब्लॉग काढायचं काम चाललंय, बाकी काही नाही. आणि याच्यावर त्याच्यावर व्हायचं खायचं.
ब्रँडेड माणूस ब्रँडेडच काम करतो, कळलं?
हो, खायला ब्रँड खाशील का?
खायचं खा खायचं खा खायचं आणि ब्लॉग बनवायचं काम हे अतिशय महत्वाचं असतं.
ब्रँड खाशील का? हम्म, काय सांगतो
आणि तू जे लाडूत कमी टाकले ना ते भाऊची वहिनी भाऊला दाखवणार.
दाखव ना भाऊ खाताना का म्हणूनच ना.
अं. हा कमी टाकलं म्हणून ना शंभर टक्के म्हणणार आहे. टाकलेच तू कमी, मनुक्याचे तुकडे करून टाकले त्याच्यात. अख्खा मनुका नाही टाकला, एका मनुक्याचे दोन किती तीन तीन तुकडे करून टाकले तीन.
ते मोबाईल मी धरतो, तू टाक बरं. नाही नाही, तू टाक ना. एवढी काळजी ना, ब्लॉग बनवत असं ट्रायपॉडवर ठेवा आणि हे करा.
हा अरे मनुके ना मनुके तू ते सुद्धा लपून ठेवल्यात सुके. हा मला माहित नाही काय. हा?
हो, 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 हो.